गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे. आपण इथे येतो साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालण्यासाठी, मोटिवेट होण्यासाठी, प्रवृत्त होण्यासाठी. कशासाठी? You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त करून घेण्यासाठी आपण इथे येतो, साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चालण्यासाठी, प्रवृत्त होण्यासाठी. इथं येऊन सगळेच लोक मोटिवेट होतात, प्रवृत्त होतात. इथं ही सामूहिक साधना आहे आणि सामूहिक साधनेमुळे इथं विशिष्ट प्रकारचा एक हाय व्होल्टेज तयार झालेला असतो आणि हा हाय व्होल्टेज प्रत्येकाला सहन होईल असं नाही. ज्याची पात्रता नाही, कारण कोणतंही असेल, तो ऑटोमॅटिक डिलीट होतो, तो ऑटोमॅटिक वजा होतो. जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती, लक्षात घ्या. इथं जो येऊन पोहोचलेला आहे त्याचं त्याचं नशीब जागृत झालं, ज्याने इथलं काहीतरी ग्रहण केलं. कारण इथं आला आणि खाली हात गेला असं कधीच होऊ शकत नाही. फक्त काहींना कळतं, काहींना कळत नाही, काहींना कळतं, काहींना उशार उशिरा कळतं. हे तप आहे, स्थूल तप. म्हणजे आता तुम्ही आपल्या कुंभमेळ्यात एक बघितला, एक माणसाने असा हात करून ठेवला होता, बारा तेरा पंधरा वर्ष हात अक्षरशः कोरडा होऊन गेला होता, हात अक्षरशः कोरडा होऊन गेला होता. त्याला भगवंत भेटला का? तो त्याने स्वतःला जाणलं का? कारण त्याच त्याच साधू बाबाचा कोणावर तरी रागवताना आणि कोणामागे तरी सुटताना, त्या भक्तांच्या मागे सुटताना असा पण व्हिडिओ व्हायरल झालेला आम्ही बघितला. म्हणजे माझं मन, मी तर त्यांना प्रत्यक्ष भेटलेलो नाही, पण माझं मन विचारतंय की ज्या व्यक्तीने क्रोध क्रोध कंट्रोलमध्ये ठेवला नाही, त्यांनी एवढं मोठं तप केलं आणि या तपाने तो खरंच स्वतःशी जोडला गेला असेल का? I doubt. विषय लक्षात येतोय का तुम्हाला? मला हा प्रश्न पडलेला आहे. भले त्याने त्याचा हात एक डिसयूज करून टाकला, हाताचं त्याग केला, हाताचा बलिदान केलं, पण तो स्वतःशी जोडला गेला का? त्याला परमात्मा भेटला का? त्याच्यात फक्त ती तपाची अग्नी फक्त झाली आणि ती तपाची अग्नी आणि त्या तपाचा अहंकार, मी म्हणजे कोणीतरी मोठा आणि बाकी तुम्ही सगळे चिल्लर, सत्यानाश. विषय नीट समजून घेतला पाहिजे. हे इथं जे मी तुम्हाला सांगतो याच्यात माझ्या मनातलं किंवा माझं मू माझं काहीच नाहीये. मी काहीही ऍडिशन करत नाही. हे आपलं सनातन ज्ञान आहे. महर्षी पतंजली ऋषींनी दिलेलं ज्ञान आहे अष्टांग योगातलं. आणि आपल्या गुरु परंपरेतून मग ते सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून. आणि जशी एखादी मुंगी वाळूमध्ये वाळूमध्ये काही कण जर आपण मिक्स केलेत साखरेचे, तर मुंगी काय करते, त्या वाळूमधले बरोबर साखरेचे कण वेचून काढते. आपल्याला सुद्धा जमणार नाही. Yes or no? अगदी तसंच जे सकारात्मक आहे, जे पॉझिटिव्ह आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो आणि जे नकारात्मक जे आहे, जे निगेटिव्ह आहे त्याचा आम्ही त्याग करतो प्रत्येक श्वासाबरोबर. आणि यालाच म्हणतात खरं तप, यालाच म्हणतात खरं तप. तप, तपस्या ह्या शब्दाचा संस्कृत अर्थ, तपस्या हा मराठी शब्द आहे आणि हा तपस्या आला कुठून? संस्कृत शब्द तप. आणि तप म्हणजे तपना, तप म्हणजे तपना. आणि तपना म्हणजे असा हात वर करून किंवा खाली मुंडी वर तंगड्या करून किंवा स्वतःला गाडून घेऊन किंवा पाण्यात उभं राहून म्हणजे तपना नव्हे. आणि तुमचं मन आज बघा, आज तुम्ही जे हे ब्रह्मांड बघत आहात, सायन्स सांगतं की जे ब्रह्मांड दिसतं ना ते फक्त चार टक्के, म्हणजे नाईन्टी सिक्स पर्सेंट ब्रह्मांड आपल्या या डोळ्यांनी दिसत नाही. कोरोनाचं उदाहरण बघितलं आपण, कोरोनाने सगळीकडे हाहाकार माजवला, पण आपल्याला डोळ्यांनी दिसत होता का? नाही. आणि अशा असंख्य गोष्टी आहेत की ज्या आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. शनिवारचे कडे दिसतात का आपल्या डोळ्यांनी? नाही. गुरु हा सगळ्यात मोठा ग्रह आहे, दिसतो का आपल्या डोळ्यांनी? नाही. पण आपण खगोलशास्त्राच्या मदतीने, त्या दुर्बिणींच्या माध्यमाने आणि त्या सूक्ष्मदर्शकाच्या माध्यमाने, विज्ञानाच्या साहाय्याने आपण आता हे सिद्ध केलं. आपण कोरोना पण पाहू शकतो आणि आपण शनी ग्रहावरचे कडे पण पाहू शकतो. सांगायचा मुद्दा हा आहे की जे आपल्या डोळ्यांनी दिसतं ते फक्त चार टक्के आहे आणि नाईन्टी सिक्स पर्सेंट ब्रह्मांड आपल्या दृष्टीच्या अगोचर आहे, दृष्टी पथास येत नाही. आता मी म्हटलं माझ्या मालेगावच्या घरात काय चालू असेल बुवा, काय असेल तिथं, दिसतंय का मला? हा, मी इमॅजिन करू शकतो. मी मनाने मालेगावच्या घरात गेलो, हा तिथं आता क्लासेस चालू असतील, ट्युशन चालू असेल, हा हे माझं मन, मनाने मी हे बघू शकतो, मनाने मी हे बघू शकतो. म्हणजे आपल्या शरीराच्या ताकदीपेक्षा मनाची ताकद जास्त आहे की नाहीये, बरोबर की नाही? तर नाईन्टी सिक्स पर्सेंट ब्रह्मांड आपल्याला ह्या डोळ्याने दिसत नाही आणि नाईन्टी सिक्स पर्सेंट लोकांना हे कळत नाही. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. फक्त चारच टक्के लोकांना कळतं की अरे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत की ज्या आपल्या आकलनाच्या पलीकडे आहे. आणि जेव्हा या बाहेरच्या गोष्टी कळत नाही तेव्हा आपण आत गेलं पाहिजे. मग योगी जो जागृत झाला, जो जागृत झाला, जो या ज्ञानाने परिपूर्ण झाला त्याला मी जागृत म्हणतो. आणि योगी हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातो. आता नाईन्टी सिक्स पर्सेंट लोक आनंद शोधतायत. कुठे शोधतायत?
कुठे शोधतायत?
बाहेर.
बाहेर. मग ते खेळण्यांमध्ये शोधतील, पोराबाळांमध्ये शोधतील, बायकोमध्ये शोधतील, हा किंवा अजून भौतिक गाडी घोडी हॉटेल्स, बरोबर की नाही, चांगलं चांगलं खाणं, याच्यात ते आनंद शोधतील.
गाडी गाडी
पण जो योगी असतो त्याला तो त्याला हे ज्ञान झालेलं असतं की ज्ञान कुठे आहे? ज्ञान आपल्या आत आहे. आणि असे फक्त चारच टक्के लोक असतात की ज्यांना मी जागृत म्हणतो. नाईन्टी सिक्स पर्सेंट लोक आनंद बाहेर शोधतात आणि चार टक्के लोकांना कळतं की आनंद बाहेर नसून आनंद आत आहे. आणि हे जे तपस्या आहे, हे जे फ्रिक्शन आहे, म्हणजे एका बाजूला आपलं मन म्हणतं बाहेर आनंद शोधावा आणि दुसऱ्या बाजूला आपलं ज्ञान सांगतं ज्ञान आनंद आत शोधावा. आणि ज्यावेळेस बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत, काय होतंय? फ्रिक्शन होतंय, फ्रिक्शन. आणि या फ्रिक्शन मध्ये जी उष्णता तयार होते त्याला म्हणतात तप, त्याला म्हणतात तप. आणि हेच खरं तप. तुमच्या मनाचं, तुमचं मन बहिर्मुखी आहे. बहिर्मुखी म्हणजे बाहेर शोधतं. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धकी तनु होई जरजरा,
खेळण्यामध्ये पूजिले वार्धकी जणू होई जरजरा, वार्धकी जणू होई जरजरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा,
होई जरजरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, आप्त सोय रे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती, आप्त सोय रे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती, अंती एकला तुची प्रभुवरा, अंती एकला तुची ईश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा.
रे मित्र ते गोड बोलती, जाणती, मित्र ते गोड बोलती, अंती एकला अंती एकला पावरे त्र्यंबकेश्वरा.
नाईन्टी सिक्स पर्सेंट लोक आनंद बाहेर शोधतायत आणि चार टक्के जागृत लोक आनंद आत शोधतायत. मग या नाईन्टी सिक्स पर्सेंट लोकांना आनंद मिळत नाही का? मिळतो ना. गुलाबजामुन खाल्लं की आनंद मिळतो ना, बरोबर की नाही? सुंदर स्त्रीशी लग्न केलं, मिळतो ना आनंद. किंवा मस्त फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एन्जॉय केलं, मिळतो ना आनंद. स्विमिंग पूल मध्ये पोहला, मिळतो ना आनंद. पण हा आनंद खंडित आनंद आहे. खंडित म्हणजे थोडा वेळ झाला, खंड झाला, विषय संपला.
क्षणिक.
हा आनंद खंडित आहे. आणि जो योगी आहे तो अखंड आनंद उपभोगायला प्रवृत्त करतो. जो आतला आनंद आहे तो अंतर्मुखी आनंद जो आहे तो अखंड आहे. अखंड म्हणजे कधीही न संपणारा. आणि त्या आनंदाला पर परमार्थात स्पिरिच्युअलिटीमध्ये परम आनंद, सच्चित आनंद म्हटलं गेलेला आहे. आणि मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. मग हाच फरक आहे. मग खरं तप हात वर करून जगणं नाही, खरं तप काय आहे की बहिर्मुखी झालेल्या आपल्या वृत्तींना अंतर्मुखी करणं. बाहेर आनंद शोधण्याच्या नादात न पडता आत आपल्या आत दडलेल्या आनंदाला शोधणं आणि त्याला प्राप्त करणं, हे हे खरं तप आहे. आणि जेव्हा आपण सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग, साधना सेवा सत्संग म्हणजे आपला चैतन्याचा मार्ग. आणि हा आपल्याला सांगतो, you are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. पण सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे की भाई आखिर तुम चाहते क्या हो. तर मला काय पाहिजे? मला गाडी पाहिजे, मला बंगला पाहिजे, मला बंगल्याच्या पुढे स्विमिंग पूल पाहिजे, मला त्या स्विमिंग पूल मध्ये मला माझी सेवा करणारे नोकर चाकर पाहिजे. बरोबर की नाही? Yes or no? आणि हे सगळं म्हणजे काय पाहिजे? तुला समृद्धी पाहिजे, समृद्धी पाहिजे. आणि हे सगळं मिळालं आणि जर <coughs> जर तुझ्या मागे पोलिसांचा ससेमिरा असेल, तुझ्यावर कोर्ट केसेस चालू असतील तर नाही, हे तुला गोड नाही लागणार, हे तुला गोड नाही लागणार. हे सगळं उपभोगण्यासाठी तुला तुझ्या मनाची शांतता सुद्धा आवश्यक आहे. Yes or no? हे भौतिक जीवनात तर मला समृद्धी पाहिजेच आहे, पण मानसिक जीवनात मला काय पाहिजे? शांतता पाहिजे. आणि आध्यात्मिक जीवनात मला परम आनंद पाहिजे, अखंड आनंद पाहिजे, सच्चित आनंद पाहिजे. हे नीट समजून घेतलं पाहिजे. पण आपल्याला हे समजत नाही आणि मग आपण मग आपण या भौतिक गोष्टींमध्येच अडकून पडतो. मग भौतिक गोष्टी सोडून द्यायच्यात का? मुळीच नाही. अध्यात्म आपल्याला सांगतं, संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. आणि हे अध्यात्म, हे आपलं मदत फाउंडेशन किंवा हे आपले अखिल भारतीय सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज हे याच ज्ञानासाठी आपल्याला प्रेरित करतात, जागृत करतात. अरे तुम्ही भक्ताने मागावं आणि भगवंताने द्यावं, तुम्हाला जे हवं ते सगळं प्राप्त केलं जाऊ शकतं, पण एका विशिष्ट सिस्टीम मध्ये. राजू, मी ठरवलं की मला तुझं नशीब बदलून टाकायचंय, पॉसिबल नाही.
शक्य नाही. तुझ्या नशिबात जर असेल आणि तू स्वतः त्या गोष्टीसाठी प्रवृत्त असशील तर तू तुझं स्वतःच नशीब स्वतःच लिहू शकतो. पण दुर्दैवाने हे सायन्स लोकांना कळत नाही, कारण हे सायन्स बियॉन्ड सायन्स आहे. आणि मग ते मी मला तर हे पाहिजे होतं आणि मला तर असं पाहिजे होतं आणि मला तर तसं पाहिजे होतं आणि मला तर देव देतच नाही, इतरांना बरा देतो. आणि मग <coughs> याच्यातच याच्यातच वेळ निघून जातो. आणि your time is your responsibility. कोणीही कोणाचं नशीब बदलू शकत नाही. हा, तुम्ही स्वतःचं नशीब मात्र निश्चित बदलू शकतात. एक गोष्ट आठवली मला. दोन मित्र होते लहानपणापासून, दोघंही चांगले होते, जीवस्य कंठस्य मित्र. लोक त्यांना म्हणायचे कृष्ण सुदाम्याची जोडी, कृष्ण सुदाम्याची जोडी आहे ही. ही जुनी गोष्ट नाही, आत्ताच्या काळातली गोष्ट आहे. आणि दोघंही मोठे झालेत, तरुण झालेत, दोघांचेही लग्न झालेत. जो एक होता तो जागृत होता, तो ब्रह्मज्ञानी होता, तो साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर, चैतन्याच्या मार्गावर चालणारा होता. दुसऱ्या मित्राला त्याने प्रवृत्त केलं की अरे हे असं कर. पण दिवस संपलेत, कॉलेजचे दिवस संपलेत, जो तो ज्याच्या त्याच्या गावाला निघून गेला, जो तो ज्याच्या त्याच्या गावाला निघून गेला. आता हा जो ज्ञानी होता, ब्रह्मज्ञानी होता, यांनी दुधाचा धंदा करायचा ठरवलं. गाई, म्हशी, बकऱ्या, दूध म्हणजे तेच ना. आणि जमीन जुमला, त्याची जेवढी जमीन होती दहा बारा एकर, ती वाढवत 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 कष्टाने, स्वतःच्या कष्टाने दुधाच्या धंद्यामध्ये भरपूर यश मिळालं. आणि आजचं जसं आपण गोवर्धन, गोकुळ किंवा आपण चितळे बघतो ना, अगदी त्या लेवलला गेल्या. म्हणजे हजारो गाई, हजारो म्हशी, शेकडो बकऱ्या, दूधच दूध, भरपूर पुण्यासारख्या शहरात अं, मिठाईचे दुकानं, आणि एकदम श्रीमंत झाला. म्हणजे जवळजवळ जवळजवळ दर महिन्याला त्याचं पेपरमध्ये नाव, आज यांनी इथं उद्घाटन केलं, आज साहेबांनी तिथं उद्घाटन केलं, आणि एकदम म्हणजे म्हणतो ना आपण सेलिब्रिटी होऊन गेला तो, उद्योजक. आणि जो दुसरा होता ना, लग्न केलं, पोर होईना, पोर होत नव्हतं. मग या दवाखान्यात जा, त्या दवाखान्यात जा, दहा पंधरा हजार रुपये कमवायचे आणि इन्फर्टिलिटीच्या ट्रीटमेंटमध्ये घालवायचे. गरिबी ती गरिबीच, पोरसोर पण होत नव्हतं, बायको पण नाराज, तो पण नाराज, काय करावं. आणि तो सांगायचा, ए हे बघ माझ्या मित्राचा फोटो आलाय बरं का पेपरमध्ये, अरे त्याने भारी करून घेतलं. अगं हा आम्ही एका ताटात जेवायचो ग, सांगायचं आम्ही, तो कसा एवढा श्रीमंत झाला आणि तुम्ही कशी अशी दळबदरी.
बायको म्हणते काय होत नाही तुमच्याकडनं. बायको बायकोचा पण ये, आणि त्याने काय करावं झालं, आनंद तर दोघांच्याही जीवनात नाही. तो फक्त टीव्ही मध्ये आणि बातम्यांमध्ये त्याच्या भावा त्याच्या त्या मित्राकडे बघायचा आणि खुश व्हायचा. त्याची बायको म्हणे वाटू द्या ना काही, एकत्र शिकलेले, एकत्र राहिलेले, त्याला पण दोन हात, तुम्हाला पण दोन हात, तुम्हाला दोन पाय, त्याला पण दोन पाय, एक कुठे गेला आणि एक कुठे, काहीतरी करा, निदान काही जमत नसेल तर त्याच्याकडे तरी जा. जसं सुदामा सुदामा श्रीकृष्णाकडे जातो तसं याला पटत नव्हतं, पण ठीक आहे, आता बायकोच्या आग्रहा खातर जावं लागतं. ठीक आहे म्हणे, तू पण चल. गेलेत त्याच्याकडे गेलेत, मोठा महाल, जसा मी तुम्हाला सांगितलं ना, मस्तपैकी मॅन्शन, व्हिला, समोर गार्डन, मस्त स्विमिंग पूल, नोकर चाकर, आय जिकडे तिकडे राजेशाही काम होतं सगळं. आणि गेला, ह्या या या कडकडून मिठी मारली मित्राने. अरे न सांगताच आला, कसं काय आला, आधी सांगितलं असतं मी तुझ्या स्वागताची जय्यत तयारी केली असती. बायको खुश झाली, बायको खुश झाली. घरात नेलं, संध्याकाळ झालेली होती, खाऊ पिऊ घातलं मस्त, उद्या बोलू म्हणे, आज कर एन्जॉय. मस्तपैकी गेस्ट गेस्ट हाऊस मध्ये त्याला झोपायला जागा बिगा, नोकर चाकर सगळं एकदम आनंदी आनंद. नवरा बायको गप्पा मारत होते. बाप रे, एक एकेकाळी एकेकाळी अगं याच्या नाकातून शेंबूड येत होता, तो सांगायचा, आणि माझ्या रुमालाने हा माझा शेंबूड पुसायचा, त्याचा शेंबूड पुसायचा. म्हणजे बालपण एकत्र घालवलेलं असल्या कारणाने आणि आता एवढं वैभव बघून हे दोघंही चकित झाले, कसं काय केलं असेल चला याने, कसं काय केलं असेल याने. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं चांगलं आहे, पण त्याच्या अंगावरचे कपडे आणि त्याची सगळी स्टाईल या एक त्या श्रीमंत मित्राला कळून गेलं की हा गरीब आहे, बरोबर की नाही. ठीक आहे, काय बाबा काहीतरी कर, काहीतरी वगैरे वगैरे त्याने समजावून सांगितलं. तो म्हणे खूप गरिबी आहे, काही जमत नाही म्हणे, आणि अं, अक्षरशः अंगात त्राण नाही म्हणे, गाई नाही, म्हशी नाही, बकरी नाही, तुझा कसा दुधाचा धंदा व्यवसाय जोरात चालू आहे म्हणे, काहीतरी कर म्हणे मदत, काहीतरी कर म्हणे मदत. लगेच त्याने सांगितलं, अकाउंटंट होता एक कोणीतरी, त्याच्या त्याला अकाउंटंटला सांगितलं, ए अरे याला एक बकरी देऊन टाका म्हणे, एक बकरी देऊन टाका. झालं, आता पुढे काय बोलणार, एक बकरी, एवढा मोठा श्रीमंत माझा मित्र आणि काय दिली बकरी. घेतली बिचाऱ्याने बकरी. बायको नाराज झाली, एवढा मोठा श्रीमंत माणूस आणि काय म्हणे माझा मित्र, आणि काय म्हणे शेंबूड पुसायचो आम्ही, काय म्हणे एकत्र फिरायचो, आणि काय दिली बकरी. ठीक आहे, काही काय कशी करत त्यांनी आणली ओढत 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 घरी. बकरी पाळायची अक्कल नाही. दोन चार महिने झाले, बकरी मरून गेली.
बकरी मरून गेली. आता काय, अजून पाच सात महिने गेलेत. काय माझ्या मित्राला काही समजलं नाही, म्हणजे काय द्यावं काय द्यावं, मित्राला मदतच करायची होती तर काय द्यावं हे काही त्याला कळलं नाही. एवढ्यात भगवंताच्या कृपेने त्यांना एक बाळ पण झालं. बाळ झाल्यानंतर मग बायको म्हणायला लागले, आता तुमचं आयुष्य तर गेलं गरिबीमध्ये, आपल्या बाळाला कमीत कमी दूध तरी पाजा, दूध तरी पाजा, एखादी गाय बी घ्या, म्हैस बीस घ्या. आणि गाय म्हैस घ्यायला पैसे कुठे आहेत? असं करू आपण परत मित्राकडे जाऊ. पुन्हा तसंच गेलेत मित्राकडे, दोघंच्या दोघं. आता छोटंसं बाळ पण होतं, ते बाळ असं किडमिड हाडकुळं, त्या बाळाकडे बघितलं, मित्राने परत तसंच स्वागत केलं, त्या मित्राने परत स्वागत केलं, जय जंगी स्वागत केलं. आणि रात्रभर झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी निघायच्या वेळेला काय पाहिजे तुला? काय नाही, गरिबी आहे, मुलांना दूध नाही, हे बघ कसं हाडकुळं झालंय, एक काम कर, हे त्याला एक बकरी देऊन टाक. पुन्हा एक बकरी घेतली, बकरी घेऊन आला. दोन चार महिने ती बकरी राहिली, बकरी पाळायची अक्कल नाही, मरून गेली. आता काय करायचं? ते पोरग हाडकुळं तर हाडकुळच. पुन्हा सात आठ महिने त्याने तसंच काढले. आता काय, बायकोने पुन्हा सांगितलं, अहो जा आणि स्पष्ट सांगा, एका बकरीने काय होतं, एका बकरीने काय होतं सांगा, प्रत्यक्ष सांगा. पुन्हा तीच घटना घडली. पुन्हा गरिबी आहे, ती बकरी मरून गेली. काय तुझ्याकडे बकऱ्या मरतात रे, बकऱ्यांची काळजी घे जरा, व्यवस्थित काळजी घे असं सांगितलं. आणि जास्त बकऱ्या मागायची त्या मित्राची हिंमतच झाली नाही. पुन्हा एक बकरी घेऊन आला, पुन्हा एक बकरी घेऊन आला. सात आठ वर्ष सात आठ वर्ष झाले, पोरग थोडंसं मोठं झालं. सात आठ वर्ष नाही, सात आठ महिने झाले, ते पोरग थोडं मोठं झालं, ती बकरी परत मरून गेली, ती बकरी परत मरून गेली. आता काय करायचं? वैतागवाडी. पुन्हा बरं दुसरा कोणी ऑप्शन नाही. बायको म्हणे आता जा आणि तुमच्यात डेअरिंग नाही म्हणे तुमच्या मित्राकडे मागायची, तो देतोय ना तुम्हाला, मग देतोय तर जरा व्यवस्थित मागा ना, कशाला बकरी मागतात म्हणे, दुसरा काहीतरी मागून घ्या. हा ठरवूनच गेला होता, हा ठरवूनच गेला होता की आता काहीतरी मागायचंच, आता काहीतरी व्यवस्थित मागून घ्यायचं. पुन्हा तोच आदर सत्कार, पुन्हा तसंच. आणि पुन्हा त्याने सांगितलं, पुन्हा त्याने सांगितलं काय, द्या रे याला एक बकरी, एक बकरी. आणि याची परत डेअरिंग झाली नाही, याची पुन्हा डेअरिंग झाली नाही. आता ते पोरग दोन तीन वर्षाचं होऊन गेलं, त्याचं पोरग दोन तीन वर्षाचं होऊन गेलं. थोडस थोडाफार अनुभव आला होता बकरी सांभाळण्याचा, सात आठ सात आठ सात आठ महिन्याच्या अनुभवाने. आता या बकरीची काय, त्या बायकोला वाटलं यांच्यात पण काही डेअरिंग नाहीये मित्राला सांगायची, आपल्यालाच काहीतरी खटाटोप केला पाहिजे. तिने त्या बकरीची जरा व्यवस्थित काळजी घेतली आणि ह्यावेळेस बकरी मेली नाही. यावेळेस बकरीला तीन पिल्ले झाले, यावेळेस बकरीला तीन पिल्ले झाले, दोन पाटा आणि एक बोकड्या.
बरोबर ना? पाट आणि बोकड्या समजतं ना तुम्हाला? हम्म. आणि ते मोठे झाले. आता त्याच्याकडे तीन बकऱ्या झाल्यात. त्याने ते बोकडं विकून टाकलं, बोकडं विकून टाकलं आणि परत एक चांगली बकरी घेऊन आला, परत एक चांगली बकरी घेऊन आला. आता त्याच्याकडे आधीच्या दोन आणि या मोठ्या दोन अशा टोटल चार बकऱ्या झाल्यात. चारच्या सहा झाल्यात, सहाच्या बारा झाल्यात. बोकडे आलेत की बोकडे विकून टाकायचा आणि बकऱ्यांची संख्या वाढायला लागली. बकऱ्या विकून त्यांनी गायी घेतल्यात, गाय विकून म्हैस घेतली. आणि आता पुढच्या पुढच्या पाच सहा वर्षात त्याचा गोठा हराभरा दिसायला लागला. आणि तो जो पोरगा होता ना तो आता पंधरा वर्षाचा होऊन गेला. किती? तो जो पोरगा त्याला झालेला होता तो आता पंधरा वर्षाचा होऊन गेला. आणि त्यांची परिस्थिती आता व्यवस्थित म्हणतो ना, खाऊन पिऊन समाधानी होते, खाऊन पिऊन समाधानी होते. आणि त्याच्या बायकोला सहज वाटलं की अरे हे सगळं जे झालंय ना ते त्या बकरीमुळे बरं का. आपल्या आपण कमीत कमी आता झालं गेलं ठीक आहे, त्यांना आपण thank you पण म्हटलेलो नाही, त्या काळात काही फोन बिन नव्हते तेवढे, म्हणून thank you म्हणण्याकरता चला आपण जाऊया प्रत्यक्ष आणि आपण त्या मित्राला भेटून thank you म्हणूया. त्यांनी मस्तपैकी त्यांचे ते गोठ्या बिठ्याचं सगळं वर्णन केलं. तिथं गेल्यानंतर परत मित्राने तसंच तसाच जल्लोष, तसाच आदर सत्कार, तसंच स्वागत, रात्री झोपायला तसाच तसंच संधी. आणि दुसऱ्या दिवशी गप्पा मारताना सांगितलं, यावेळेस काय आम्ही तुझ्याकडे बकरी मागायला आलेलो नाही बरं का, यावेळेस आम्ही कशा करता आलोय, आम्ही तुला सांगायला आलेलो आहे मित्रा, तू दिलेल्या बकरीमुळे आता आमच्याकडे दोनशे बकऱ्या आहेत, शंभर गायी आहेत आणि पन्नास म्हशी आहेत. आणि अशा प्रकारे आमचं तिघांचं कुटुंब अतिशय व्यवस्थित आणि आनंदात चालू आहे. असं ऐकल्याबरोबर त्या मित्राने सांगितलं, ए राजू, याला ते तिकडचे पाच गावं देऊन टाक आणि ते आपल्याकडे जे गोठे आहेत ना तिकडचे, ते हजार म्हशींचं, ते दोन हजार गाईंचं आणि त्या पाचशे बकऱ्यांचं आहे ना, हे याला देऊन टाक. अरे जेव्हा मला गरज होती तेव्हा याने दिलं नाही आणि आता एवढं सगळं कसं काय देतोय? पाच गावं, पाच गावं आणि एवढा सगळा हे सगळं त्या अकाउंटंटला सांगितलं की माझ्या मित्राला देऊन टाक. मित्राच्या बायकोला प्रश्न पडला की भाऊ भाऊजी तुम्ही ज्यावेळेस आम्हाला आवश्यकता होती तेव्हा आम्हाला एक एक बकरीशिवाय कधी जास्त दिलं नाही आणि आता एवढं सगळं कशा करता दिलं? कारण मला माहिती होतं तुमच्या नशिबात बकरी मरणार होती. विषय लक्षात आला की नाही? ज्याच्या नशिबात बकरी मरणार असते त्याला तुम्ही कितीही बकऱ्या द्या, त्याला शेवटच्या स्वतःच्या प्रयत्नांनी ती बकरी वाचवता आली पाहिजे. स्वतःचे प्रयत्न कन रगडिता वाळूचे तेलही गळे. तुम्ही कुणाचंही नशीब बदलू शकत नाही. ठरवलं असतं तर पहिल्या दिवशी पण मी तुला हे दिलं असतं. आज जे मी दिलं, तुझी आणि माझी मैत्री यार तुझ्या मैत्री करता सगळं न्योछावर करून टाकेल, तुझ्याकरता मी सगळं द्यायला तयार होतो, पण मी देऊन पण त्याची राख रांगोळी झाली असती, मातेर झालं असतं, कारण तुला बकरी पाळायची अक्कल नव्हती.
विषय समजला की नाही? विषय समजला? म्हणून कुणीही कुणाचं नशीब बदलू शकत नाही. स्वतः स्वतः स्वतःच्या प्रयत्नांनी स्वतः जागृत व्हा आणि इतरांना जागृत करा. You are the creator of your own destiny and you can create whatever you want to create. आणि मदत फाउंडेशनला, मदत फाउंडेशनचं प्रयत्नच हा आहे काय की जागृत करणं, सर्वांना जागृत करणं. मदत करायची आहे कुणी कुणाला? स्वतःची स्वतःला. आपण त्या नाईन्टी सिक्स पर्सेंट लोकांमध्ये न राहता आपण त्या फोर पर्सेंट लोकांमध्ये राहिलो पाहिजे. स्वतः जागृत झालं पाहिजे. आणि असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. स्वतः स्वतः स्वतःचा पुरुषार्थाने मला काय हवं आहे, मला काय करायचं आहे आणि जे करायचं आहे त्याचं पहिले स्वतः करण्याची निष्ठा आणि स्वतःमध्ये तो तो पुरुषार्थ जर नसेल तर तुम्हाला रेडीमेड कोणी काहीही दिलं तर त्याचं मातेर झाल्याशिवाय राहणार नाही. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. कोणीही कोणाचं नशीब बदलू शकत नाही. तुम्ही स्वतः तुमचं नशीब बदलण्यासाठी सज्ज झालं पाहिजे. पुरुषार्थाने स्वतः स्वतःचं नशीब बदलून टाकण्याचा टाकण्याचा संकल्प केला पाहिजे. आणि मदत फाउंडेशन तुम्हाला मोटिवेट करतं, प्रमोट करतं. कशासाठी? स्वतःचं नशीब बदलवण्यासाठी. स्वतः स्वतःच्या आयुष्यात पुरुषार्थाने आणि भगवंताच्या कृपेने समृद्धी प्राप्त करून घ्या. मानसिक जीवनात शांतता प्राप्त करून घ्या आणि आध्यात्मिक जीवनात अखंड आनंद, सच्चित आनंद, परम आनंद प्राप्त करून हो प्राप्त होण्याची गॅरंटी तुम्हाला ही आपली गुरु परंपरा देते. हे सगळं तुम्हाला प्राप्त व्हावं आणि तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने चालण्यासाठी संकल्पित व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.